हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण पिशोर तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलो आहे आणि आत्ता मी तुम्हाला ककडीचा एक जबरदस्त प्लॉट दाखवणार आहोत. आणि या शेडनेट हाऊसमध्ये इतका जबरदस्त ककडीचा प्लॉट आणि चारी बाजूनी पूर्ण डोंगर आणि अशातच मध्येच संपूर्ण डोंगरामध्ये असा ककडीचा प्लॉट, कारण इकडची शेती पूर्ण डोंगराच्या बाजूने आहे पिशोरला. आणि एक जबरदस्त प्लॉट या ठिकाणी बघणार आहोत आपण. आणि चला जाऊया, तुम्हाला ककडीचा प्लॉट दाखवतो, ज्या एका इंटरनोडमधून भरगच्च अशी कळी निघालेली आणि त्याच्यातून उत्पन्न भल्या मोठ्या प्रमाणात तुम्ही तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतायत.
मी पाठीमागे उभं राहा.
तर अशा प्रकारचा जबरदस्त ककडीचा प्लॉट बघा, तुम्हाला दाखवतो मी की याच्या प्रत्येक इंटरनोडमधून या ठिकाणी तुम्हाला दिसतेच की या ठिकाणी तीन कळी लागलेत एका ह्याच्यातून आणि एकाच ह्याच्यात तीन लागलेत असं काही नाही. याच्या खालच्यात बघा इथं दोन आहेत, इथं तीन आहेत, त्याच्यानंतर इथं बघा इथं तीन आहेत. प्रत्येक झाडाच्या प्रत्येक इंटरनोडमध्ये एकदम कळी आणि जबरदस्त क्वालिटी. इथं तीन आहेत, इथं तीन आहेत, पूर्ण झाड खाली या ठिकाणी. आणि पहिल्यापासून हे सुरुवातीचं आहे, इथून या वेलीला अशा प्रकारचं तीन तीनचं सेटिंग आहे आणि हे पुन्हा आता रिटर्न आलंय. आणि असं नाही की याच्यामध्ये शेंडा थांबलाय वगैरे, शेंडा बघा जबरदस्त एकदम. या शेंड्यात असं बघितलं तर एकदम तीस चाळीस कळी निघाली असं वाटतंय, कारण इतके जबरदस्त हे झूम होत नाही जरा त्याच्यामुळं, पण तेवढे आहे, मी सांगतोय तेवढे शंभर टक्के आहे. आता तुम्हाला दिसत असेल बघा ह्या झाडाला. तर अशा प्रकारचा हा प्लॉट घेऊया शेतकऱ्याकडून इतर माहिती की कशा प्रकारे कधीची लागण वगैरे, औषधांची वगैरे सर्व डिटेल्स सदरच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब, सर्वप्रथम तुमची ओळख सांगा.
नमस्कार. माझं नाव भागीनाथ फकीरराव जाधव, राहणार पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
बर बर आता आम्ही ज्या आपण ज्या ककडीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत, ह्या प्लॉटमध्ये किती रोपांची संख्या आहे?
याच्यामध्ये सहा हजार रुपये संख्या आहे.
सहा हजार रोपांची संख्या आहे आणि एक एकर क्षेत्र आहे.
एक एकर क्षेत्र आहे पूर्ण हे. हम्म.
जिगजॅग लावलंय का सिंगल लावलंय?
नाही, सिंगल लावलेलं आहे.
सिंगल लावलंय.
हां.
आणि व्हरायटी कोणती आहे?
हे सुजाता आहे, welcome सीडची.
Welcome सीडची सुजाता.
हम्म.
याच्यामध्ये तुम्ही आता बजबळकर साहेबांकडून शेड्यूल पहिल्यापासून वापरले की कसं वापर?
पहिल्यापासून वापरले वापरलेलं आहे.
पहिल्यापासून वापरले. ह्याच्यात खताचं नियोजन कसं केलं?
अं, साहेबांनी शेड्यूल दिलं तसं नियोजन केलेलं आहे. अं, आता जेव्हा अं, मागून साहेबांनी शेड्यूल दिलं तर साहेबांनी आम्हाला सेटिंग प्लस सोडायला लावलं समजा, ड्रिपमधून खतासोबत समजा.
बर बर बर
त्याची फार म्हणजे भारी सुंदर रिझल्ट आले समजा.
बर बर
तुम्ही म्हणजे अं, बघताय प्लॉट समजा, एका एका कवीतून समजा एका एका ब्रँचमधून समजा अं, चार पाच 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 काकडे निघताय समजा बाहेर समजा निघताय.
हम्म हम्म निघतायत निघतायत बघितलंच आम्ही.
हम्म, हम्म.
मला सांगा, याच्यामध्ये शेणखत किती घातलं तुम्ही?
त्याच्यामध्ये अं, साठ आले समजा टाकलेलं आहे.
सहा टोल्या शेणखत टाकले.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये आता तुम्ही मल्चिंग जे वापरले की ते किती मायक्रॉनचं वापरले?
हे पंचवीस मायक्रॉनचं आहे.
पंचवीस मायक्रॉनचं.
हम्म, हम्म.
त्याच्यासोबत भेसळ डोस वगैरे काय दिलाय?
यासोबत बेसल काही जास्त दिलं नाही समजा, आपलं डी ए पी दिलं दोन बॅग समजा, बस.
बर बर
नंतर एवढंच दिलं समजा.
एवढंच दिलंय.
हां, नंतर फक्त शेड्यूल व्यवस्थित फॉलो केलं आम्ही फक्त बस.
शेड्यूल तुम्ही परफेक्ट फॉलो केले.
हो हो.
आतापर्यंत ह्या प्लॉटला किती दिवस झालेत?
अं, या प्लॉटला समजा अ, पंचेचाळीस दिवस झाले पूर्ण समजा, पंचेचाळीस ते प पन्नास झाले पूर्ण समजा.
बर, आतापर्यंत किती तोडं गेलेत का अजून तोडलंय नाही?
समजा अं, एक एक तोडा केला आहे समजा फक्त समजा, तर ते अकरा क्विंटल निघाला एक तोडा पहिला समजा.
हां, अकरा क्विंटल.
हम्म.
बर, आणि रेट काय सापडला?
अं, रेट सतरा रुपयांनी दिलता देऊ.
बर, काय म्हणलं बालाजी?
हम्म.
आत्ता किती निघेल माल?
आता कमीत कमी अं, अशी अपेक्षा आहे समजा, सेटिंग आणि माल पाहून समजा कमीत कमी चाळीस ते एक क्विंटल तोडा निघाला पाहिजे समजा एक.
चाळीस क्विंटल निघाला पाहिजे.
हम्म.
बर, आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काय वाटतं की हा प्लॉट जास्तीत जास्त टिकून तुम्हाला भरगच्च उत्पादन देईल का कसं?
बरं,
आतापर्यंत तुमचा खर्च किती झाला याच्यामध्ये?
खर्च तरी समजा अं, तर पहिल्यापासून लावला बियाणापासून समजा तर सत्तर ऐंशी हजारपर्यंत खर्च आला समजा पुरा.
हां, सत्तर ऐंशी हजार.
हम्म, बियाणं, कारण बियाणं महाग आहे ना, त्यामुळे समजा.
हां हां बर. तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा रोग, किडी आणि प्रादुर्भाव नसताना जर शेड्यूल परफेक्ट वापरलं तर करपा, डवण्या वगैरे ह्या ह्याचं तुम्हाला काय प्रॉब्लेम आला का? आळीचा वगैरे
नाही, काहीच आलं नाही. फक्त शेड्यूल परफेक्ट वापरणे म्हणजे काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
येणार नाही.
नाही आला आहे, कधी आला.
आणि आतापर्यंत आलाय का काय?
याच्यापूर्वी समजा आम्ही जेव्हा गेल्या वर्षी लागवड केली समजा अं, तर भरपूर अडचण आली आम्हाला, पण यावर्षी शेड्यूल घेऊन बरोबर व्यवस्थित केलं तर काही अडचण नाही समजा.
हां हां स्प्रे वगैरे किती दिवसातनं करता याला?
अं, समजा तिसऱ्या दिवशी आज स्प्रे करतो समजा याला.
तिसऱ्या दिवशी.
हम्म. दोन दिवस गॅप पाडल्यानंतर तेच करतो समजा.
आणि आणि खालनं ड्रिप सोडता किती दिवसाला?
त्याच दिवशी समजा ते स्प्रे आणि आणि ड्रिप एका दिवशी समजा.
तिसऱ्या दिवशी, एकाच दिवशी. तर बघा शेतकरी मित्रांनो, यांचा जो प्लॉट आहे मी तुम्हाला दाखवतोच. आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा करपा, भुरी, डवण्या वगैरे कुठल्याही प्रकारचा अटॅक नाही. एक जबरदस्त प्लॉट यांनी आणलाय. कष्ट तितकंच भलं मोठं आहे त्यांचं आणि शेतकऱ्यांच्या कष्टानं आणि साहेबांच्या टेक्नॉलॉजीनं या ठिकाणी भलं मोठं उत्पन्न निघणार आहे. काय वाटतं पुढचं मार्केट स्थिर राहील किंवा काय प्रत्येक वर्षीच्या अनुभवानुसार?
अं, असं वाटतं स्थिर राहीन, पण मग अं, समजा रेट कमी झाली समजा, पण असं जर उत्पन्न निघलं तर भरपूर उत्पन्न होऊन जाईल, भरपूर पैसे बनतील असं असं माझं म्हणणं आहे.
हां, म्हणजे कमी जरी हे रेट झाला तरी उत्पन्नात वाढ झाल्यामुळं तुम्हाला पैसे भरपूर होतील.
हां, तरी हा वाढ भरपूर मिळते. हम्म.
तर बघूया शेतकऱ्यांनो, जे आपण घेतोच की कॉलिंगवरती, कारण आपल्यापासून हे भरपूर दूर आहेत, तर यांचासुद्धा आपण कॉलिंगवरती इंटरव्ह्यू घेऊन यांचं उत्पन्न किती निघालंय, काय निघालंय, सर्व डिटेल्स आपण घेऊयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि ह्याच्यातले जे ककडीचे इंटरनोड किंवा एका ह्याच्यातून तुम्हाला भल्या मोठ्या ककड्या बघायला मिळाल्या, तर त्याविषयी तुमचं कमेंटमध्ये मत नोंदवा. आणि तुमच्या येथे सुद्धा असा ककडीचा प्लॉट आहे का, तुम्ही केला आहे का किंवा साहेबांची ट्रीटमेंट घेतले का, याविषयी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचं मत मांडा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि असंच टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.